पहलगाम हल्ल्याच्या निषेधार्थ नांदगाव शहर कडकडीत बंद. पाकिस्तानी प्रतिकात्मक झेंड्याचे केले दहन. काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या अतिरेकी हल्ल्यात निर्दोष लोकांचे बळी गेले असून या भ्याड हल्ल्यामुळे संपूर्ण भारतात आक्रोश व्यक्त होत असून ठिकठिकाणी मोर्चे काढून पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा देत कठोर ते कठोर कारवाईची मागणी केली जात असताना आज नाशिकच्या नांदगाव शहरातील हिंदुत्ववादी संघटनांनी नांदगाव शहर बंदची हाक दिल्याने शहरातील व्यापारी वर्गाने दिवसभर आपले व्यवहार बंद ठेवत 100% बंद ठेवून या बंदला उत्स्फूर्त पाठिंबा दिला. शहरात सगळीकडे शुकशुकाट दिसून आला. आजच्या या बंदला सर्व व्यापारी संघटनासह मुस्लिम समाज व अन्य सर्व समाजाने आपला व्यवसाय बंद ठेवून समर्थन दिले. दुपारी 4 वाजता सकल हिंदू समाजाने शहरातून मोर्चा काढत हुतात्मा चौक येथे पाकिस्तानी प्रतिकात्मक झेंड्याचे दहन करत पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा दिल्यात. पश्चिम बंगालमधील मुर्शिदाबादमध्ये हिंदूंना लक्ष्य करत हल्ले केले जात आहे. मालमत्तेची जाळपोळ होत आहे. हिंदूंचे रक्षण करण्यासाठी हे सरकार बरखास्त करून राष्ट्रपती राजवटीची मागणी यावेळी हिंदू समाजातर्फे करण्यात आली. यावेळी उपस्थित मान्यवरांनी नांदगाव पोलीस विभागाला लेखी निवेदन देत तीव्र निषेध व्यक्त केला. Awaaz N News Marathi, Nandgaon.